छत्रपती शिवाजी महाराज, थोर विचारवंत महापुरुष अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिरावजी फुले आणि या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरील माझे सर्व ज्येष्ठ सहकारी, उपस्थित असलेले माझे माता बंधू भगिनी, खरं पाहिलं तर गजभारे साहेब, आम्ही या भागाचे नेतृत्व केलं. गजभारे साहेब निवडणुकीमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये माझ्या सोबत होते आणि ललिताताई म्हणले तसं की यापूर्वी या भागाचा खूप विकास झाला, परंतु मागील या 5-7 वर्षामध्ये काही इथं कोणी लक्ष दिलं नाही. आणि गजभारे साहेबांनी जे काही निर्णय घेतला, आता इथं जे काही हे सगळं दुर्लक्षित झाल्यामुळं साप निघत गेले, कुत्रे, मांजरं, डुकरं हे सगळं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी तयार झालं होतं. परंतु एवढ्या सुंदर जागेमध्ये आपण एक चांगला निर्णय घेतला गजभारे साहेब, मी निश्चित आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या या नवीन नांदेड भागामध्ये पहिलं असं पार्क असेल की त्या पार्कला नाव तर आपण दिलं, मी त्याचं समर्थन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क. आणि एवढं सुंदर जागा येणाऱ्या जयंतीपर्यंत गजभारे साहेब, मी तुम्हाला सांगतो, माझ्या तर शब्दाची आपल्याला 100% खात्री आहे. आमचे वाघमारे साहेब सोबत आहेत. या भागाचा कायापालट एक वर्षात झाल्याशिवाय राहणार नाही. किती निधी लागू द्या तुम्हाला, 25 लाख लागू द्या, 50 लागू द्या, देण्याची जिम्मेदारी माझी. येणाऱ्या जयंतीपर्यंत हे पूर्ण सुसज्ज असं पार्क झालं पाहिजे. गजभारे साहेबांना मी आवर्जून विनंती करतो, माझे ज्येष्ठ सहकारी आहेत, आपण CIDCO हडको नवीन नांदेड भागामध्ये सर्व समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते गुन्हा गोविंदांना नांदतो. एक नवीन आदर्श आपल्या CIDCO हडको आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला असं वाटलं पाहिजे की हे पार्क कुठल्याही एका जाती धर्मापुरतं नसावं, तर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं हे एक आपलं मुख्य पार्क असलं पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगतो. आपण अनेक ठिकाणी जातो, नागपूरला बघा, मुंबईला बघा, पार्क म्हणलं की त्या पार्कमध्ये सगळ्या महापुरुषांचे पुतळे असतात. एवढं सुंदर पार्क असते, तिथे लेकरं बाळ छोटे मोठे कार्यक्रम होतात. गेल्यानंतर सुट्टीच्या दिवशी जे सर्व्हिसवाले कुटुंब असते त्या ठिकाणी येते, आपलं मन रमल अशा ठिकाणी.
मन रमल असं सुंदर पार्क या ठिकाणी उभं टाकलं पाहिजे, तेवढे या ठिकाणी सांगतो. गजभारे साहेबांना विनंती करतो की हे एवढं सुंदर पार्क एक वर्षात दिसलं पाहिजे की आता तुम्ही जर निर्णय घेतला, परंतु त्या निर्णयाला आमच्या सर्वांचा पाठिंबा असेल आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. परंतु गजभारे साहेब, आपण काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. तो कुठल्याही समाजाचा असो, तो आपला भाऊ, बंधू, आपली बहीण, या विचारानं आपण काम करू एकत्र राहून, एवढं या ठिकाणी सांगतो आणि निश्चित विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे दोन शब्द मी माझे बोलून मी माझे रजा घेतो. जय हिंद, जय भीम.